त्याचबरोबर काँग्रेसच्या प्रमुखांशी चर्चा करा, त्यांनी प्रतिसाद दिला तर ठीक, आपण आघाडी करू, नाही झालं तर आपण पक्षाच्या वतीने उमेदवारी करून निवडणुकीला समोर जायचं, अशा सूचना केल्या.
पंधरा जानेवारी जे आहे न- मतदानाची तारीख घोषित झालेली आहे आणि विरोधक वारंवार अ, अ, आरोप करत आहे की मतदान यादीमध्ये घोळ आहे. आपण कसं पाहताय?
आत्ताच बघितलं मी, त्यांनी काय सांगितलं, दुबार नावं आहेत ती अकरा लाख निघालेली आहेत. अकरा लाख दुबार नावाच्या पुढे त्यांनी स्टार केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं एका ठिकाणी मतदान हे करतायत. आता एक जर ह्या ठिकाणी असेल, एक दुसऱ्या ठिकाणी असेल, त्या स्टारवाल्याला काय कळणार आहे इथं स्टार केलंय तिथं मतदान झालंय का नाही झालं. हा सगळा बोगसपणा आहे. निवडणुकीच्या प्रक्रियेवरचा हळूहळू लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडावा अशा प्रकारचं काम सध्या चालू आहे.
अ, काँग्रेस म्हणते की आम्ही स्वयंबळावर लढू आणि यावर आपली काय भूमिका राहणार?
अमरावतीमध्ये मी पहिल्या प्रथम महाविकास आघाडी म्हणून चालण्याचा प्रयत्न करेल. त्यांनी स्वबळाचा नारा दिला तर आमची जेवढी ताकदीने आहे तिथं आम्ही सगळीकडे उमेदवार उभा करणार.
Thank you.